माझं नाव सना शेख आहे आणि मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, पण मी जॉब जी करते ती आहे कॉन्टेंट क्रिएटर आणि सोशल मीडिया मॅनेजर. आणि मी पॅनसेक्शुअल म्हणून आयडेंटिफाय करते. Actually I am still figuring it out. मला स्वतःला क्विअर आयडेंटिफाय करणं जास्त इझी पडतं. आणि मी माझी स्टोरी सांगेन, म्हणजे to just explain the journey. तर मी 18 वर्षापर्यंत स्वतःला स्ट्रेट समजत होते, that I am only into men. But जेव्हा मी कॉलेजमध्ये होते त्यावेळी मला रिअलाईज झालं की म्हणजे ते खूप ड्रास्टिक होतं आणि खूप थोडंसं ट्रॉमटायझिंग होतं, कारण कमिंग आउट हे फक्त सोसायटीला नसतं, तुम्हाला स्वतःला पण असतं. तुम्हाला स्वतःला कमिंग आउट करणं हे खूप जास्त अवघड असतं, कारण या गोष्टींचा एक्सपोजर नाही आहे, या गोष्टींबद्दल माहीत नसल्यामुळं. आणि स्पेशली जेव्हा तुम्ही 18 वर्षे तुम्हाला स्वतःला स्ट्रेट समजलं असेल तेव्हा ते खूपच जास्त अवघड होतं माझ्यासाठी. तर त्यावेळी I think ते 2018च्या पूर्वीच होतं आणि त्यावेळी मला कोणत्याही याबद्दल काही माहीत नव्हतं, LGBTQ काही माहीत नव्हतं. आणि भले मी सायन्स बॅकग्राऊंड असून म्हणजे एज्युकेटेड होत, इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन झालं होतं, आजूबाजूला कोणी या गोष्टींबद्दल बोलत नव्हतं. आणि मी एका छोट्या गावातून होते, इचलकरंजी, कोल्हापूर, त्यामुळं अजूनही खूपच अवघड गेलं मला ते त्यातून बाहेर. 2 वर्षे लागली मला ॲक्च्युली थोडं थोडं स्वतःला ॲक्सेप्ट करणं की मी क्विअर आहे. आणि त्यावेळी मला माहीत होतं की मला स्वतःला लेबल नाही लावायचं, कारण I realise की हे खूप फ्लुईड आहे. कारण हे I don't, काही काही लोकांच्या मी गोष्टी वाचल्या की ते त्यांच्या वयाच्या 90s, 80s, 50s, काही काही लोक लग्न केल्यानंतर पण स्वतःला त्यांना त्यांचं रिअलायझेशन होतं की ते ॲक्च्युली ते काय आयडेंटिफाय करतात. तर त्यावेळी मी स्वतःला फ्लुईड, जेंडर फ्लुईड आणि क्विअर असं मी स्वतःला आयडेंटिफाय करणं सुरू केलं. आणि मी फॅमिलीला कम आउट अजून नाही केले आणि I don't know हे जर त्यांना मिळालं तर काय होणार आहे, <laughs> पण it's okay, let's see. तर आणि ही जर्नी खूप चांगली होती. I think after म्हणजे मी खूप जास्त सेन्सिबल झाले आणि मला माझं असं काय म्हणतात अवेकनिंग झालं काइंड ऑफ, की मला रिअलाईज झालं की हे रेग्युलर लाईफपेक्षा पण एक मोठी एक लाईफ आहे आणि काहीतरी वेगळं आहे. I don't know काय बोलते मी पण. <laughs> तर पॅनसेक्शुअलिटी एक्झॅक्टली हे आहे की gender doesn't matter, you can have, तुम्हाला रोमॅन्टिक, भावनिक किंवा लैंगिक आकर्षण होऊ शकतं, जेंडर मॅटर नाही करत, लिंग किंवा त्यांचं सेक्शुअल ओरिएंटेशन हे मॅटर नाही करत, हे पॅनसेक्शुअलिटी आहे. आणि आणि ह्याबद्दल खूप सारे लोकांना गैरसमज आहेत की जसं की जर एक बायसेक्शुअल किंवा पॅनसेक्शुअल मुलगी असेल, मी बायसेक्शुअल रेफर करेन इथे, तर त्यांना ते मोस्टली स्ट्रेट समजले जातात आणि जर एक बायसेक्शुअल मेन असेल तर त्याला पूर्ण गे समजलं जातं. तर आणि अजून एक त्यांना वाटतं की बायसेक्शुअल आहे तर खूप कन्व्हिनियंट आहे ना, मुलग्याशी लग्न कर मुलगीला, असं आता म्हणजे ऑप्शन आहे तुझ्याकडे. तर हे असं नसतं. तुम्ही आता प्रेमात पडता तर you can choose ना की आता मी याच्या प्रेमात पडले पण लग्न तर मी मुलग्याबरोबरच करणार आहे का मुलगीच्या. हे जर तुमच्याकडे ती हे आहे, फ्रीडम असेल तर आणि तुमच्याकडे तुम्हाला चॉईसेस नाही आहे, तुम्ही तिथे आकर्षित झाला किंवा तुम्हाला त्या पर्सनबद्दल लाईफ हे स्पेंड करायची असेल तर तरी पण तुम्ही तुमच्या भावनांना मारून तुम्ही एका दुसऱ्याबरोबर हे करणं हे चुकीचं आहे. आणि हां, आणि हां, that's all I guess.
Okay.
Thank you.